नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बा बातमी समोर येत आहे. तुमच्या फुकटच्या खिरापती बंद करू, सुप्रीम कोर्टाने शिंदे सरकारला पुन्हा झोडपले. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. सर्वोच्च न्यायालयाने आज एकदा पुन्हा महाराष्ट्रातील शिंदे सरकारला फायलावर घेतलं. भूसंपादनाची पुरेशी रक्कम जमीन मालकाला दिली नाही तर नुकसान भरपाई देईपर्यंत लाडकी बहीण योजनाच नाही तर फुकटची खिरापत वाटणाऱ्या तुमच्या सर्वच योजना बंद करण्याचे आदेश देऊ, असा इशारा सर्वोच्च न्यायालयाने शिंदे सरकारला दिला आहे. पुणे टी एन गोवर्धन यांची जमीन संपादित करण्यात आली, मात्र गेली सहा दशके गोवर्धन नुकसान भरपाईसाठी झगडत आहे. त्यासाठी गंभीर दखल घेत न्यायाधीश भूषण गवई व न्यायाधीश के व्ही विश्वनाथन यांनी शिंदे सरकारचे चांगलेच कान उपटले. गोवर्धन यांना त्रास दिलात, त्यांना पुरेशी नुकसान भरपाई दिली नाही, भरपाईची रक्कम ठरवताना डोके वापरले नाही तर नवीन कायद्यानुसार गोवर्धन यांना भरपाईची रक्कम देण्याचे आदेश आम्ही देऊ, असा सज्जड दम खंडपीठाने शिंदे सरकारला दिला आहे. गोवर्धन यांना नुकसान भरपाई देण्यासाठी उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची चर्चा सुरू आहे. रेडी रेकनर दराप्रमाणे भ भरपाईची रक्कम ठरवण्यासाठी जिल्हाधिकारी, नगरविकास अधिकारी व स सहसंचालक यांची समिती स्थापन करावी लागली. याकरिता तीन आठवड्याचा वेळ लागेल असा शिंदे सरकारने खंडपीठाला सांगितले. त्यावर न्यायालय संतप्त झाले. काही निर्णय चोवीस तासात कसे घेता? भरपाई करण्यासाठी एवढा वेळ कसा लागतो? एवढी मुदत दिली जाणार नाही. तेवीस ऑगस्टपर्यंत रोजी याबाबत यो योग्य ती माहिती सादर करा, असे आदेश न्यायालयाने शिंदे सरकारला दिले आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.